नमस्कार मित्रांनो, बदामी आंब्याची काढणी चालू आहे. जून महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यानंतर हा आंबा काढणीस येतो. चवीने अतिशय सुंदर व गोड असा हा आंबा आकाराने देखील मोठा असतो. त्याचे वजन साधारण साडेचारशे ते पाचशे ग्रॅमपासून आठशे नऊशे ग्रॅमपर्यंत जाऊ शकते. फळाच्या मानाने कोयीचे आकारमान अगदी लहान असते व रेषाविरहित गर असतो. हा आंबा कापून खाणे किंवा रस बनवणे या दोन्हींसाठी चालतो, परंतु याचा गर घट्ट असल्याने हा कापून खाण्यासाठी सर्वोत्तम आंबा आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. आंबा पिकल्यानंतर बाहेरून पिवळ्या रंगाचा तसेच कापल्यानंतर आतून केशरी रंगाचा दिसतो. या आंब्याची टिकवण क्षमता चांगली असल्याने विक्रीसाठी अगदी योग्य अशी आंब्याची ही जात आहे. जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यानंतर हा आंबा काढणीस येतो, त्यामुळे तेव्हा एखादा दोन पाऊस होऊन गेलेला असतो. त्यामुळे काही प्रमाणात या आंब्यावर फळमाशीचा प्रादुर्भाव जाणवतो. तुम्ही बघू शकता, आकारमानानेही सुंदर आणि चवीने तर अजूनच सुंदर असा हा आंबा आहे. बदामी आंब्याचे झाड कसे ओळखावे यावर देखील मी एक व्हिडिओ तयार करून अपलोड करेल, त्याकरिता तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या आंब्याच्या जातींची नवनवीन माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील, त्याकरिता तुम्ही माझे व्हिडिओ शेअर करा व व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही शंका असतील किंवा प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी तुमच्या प्रश्नांचे योग्य उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. अजून कोणत्या आंब्याचा व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल हे पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आज आपण बदामी आंब्याविषयी माहिती घेतली. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुढच्या वेळेस भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.
घे ना एक आंबा. नको जाऊ दे त्याला. इकडं इकडं.
इकडे बादलीत.
बापरे, खूपच बादली.
शौर्य.
जमा ना.